स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमच्याकडे स्टील भांडी संसार उपयोगी साहित्य सोफा सेट फर्निचर कूलर डायनिंग टेबल आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण एक व्हरायटी थीकान। अनेक आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरेतील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच वाजवी दर सजवा फर्निचरने तुमचे घर सर्व साहित्यावर बजाज फायनान्स खास सोयी उपलब्ध स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी तर फर्निचर साहित्यास किडवाळी वाळीपासून लाईफ वॉरंटी खात्री शर खरेदीसाठी भागातील एकमेव ठिकाण स्नेहा स्टील अँड फर्निचर सेंटर सलगरे आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी सलगरे संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेट आज राहा चांगली अपडेट बेडक जिल्हा परिषद गटाच्या भाजप उमेदवार अस्मिता बाळासाहेब भोनमोरे आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवार रुपाली महेश कांबळे यांच्या प्रचारार्थ नरवाड येथे निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते उत्साहात पार पडले यावेळी बेडक आणि नरवाड या दोन्ही गावांच्या नेत्यांनी भाजपला सर्वाधिक मताधिक्य देण्याचा निर्धार केल्याने या दोन्ही गावांमध्ये आता लीड देण्यावरून चुरस निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे नरवाड येथील सारंज आमदार धनराज संभजराव शिंदे सरकार यांच्या वाड्यामध्ये आमदार खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नेत्यांची महत्वपूर्ण बैठक पार पडली यावेळी ग्रामस्थांनी आपल्या समस्या मांडल्या आणि प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्याचे आश्वासन आमदार खाडे यांनी दिले बैठकीदरम्यान बेडकचे सरपंच उमेश पाटील यांनी विश्वास व्यक्त केला विधान की विधानसभा निवडणुकीपेक्षाही जास्त मताधिक्य यावेळी भाजप उमेदवारांना बेडकमधून देऊ याला उत्तर म्हणून नरवाडच्या सरपंचांनी आणि उपस्थित नेत्यांनीही नरवाड गावातून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा शब्द दिला यामुळे निवडणुकीपूर्वीच भाजपच्या उमेदवारांसाठी दोन्ही गावात सकारात्मक स्पर्धा सुरू झाली आहे या कार्यक्रमाला आणि बैठकीला परिसरातील दिग्गज नेत्यांनी मोठी गर्दी केली होती एम के अण्णा माळी माजी सरपंच उमेश पाटील सरपंच बेडक मारुती जमादार सरपंच नरवाड श्यामराव जमादार सोसायटी संचालक राजेंद्र बन्ने रामकृष्ण आउटे कुमार गायकवाड अनुसया बन्ने जयश्री पाटील उपसरपंच सतीश माळी तानाजी माळी तानाजी राजू तकडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते भाजप उमेदवारांना ग्रामस्थांकडून या गटात भाजपचे पारडे जड असल्याचे चित्र दिसत आहे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ मान्यवर आपल्या विकासाच्या आमदार साहेबांनी जे आपल्याला कामं दिले आहेत आपल्या गावातली त्या कामावरच आपण मतं मागायचे आणि मतं मागत असताना आपले उमेदवार सुशिक्षित उमेदवार आहेत इथून पुढे सुद्धा या उमेदवारांना आपण मतदान केलं की जनतेमध्ये हे असले पाहिजे किंवा ज्या उमेदवारांना आपण निवडून देणार आहे ते उमेदवार भविष्यात आपलं आणि काही भलं करतील गावचं आणि ते नक्कीच ह्या उमेदवारामध्ये आहे आणि सुशिक्षित उमेदवार असल्यामुळं नक्कीच ह्यांच्या हातून आपल्या गावचा आणि बेडगावचा विकास होणार आहे मी खात्री इथं सांगतो आणि आपल्या सोबतीला माती आहेत मारती म्हणजे मातीच आहे त्यामुळे काय आपल्याला इथं काय अडचण नाही दरवाडा गावाबद्दल भरपूर मतदान होईल असे काय म्हणजे काय अडचणच आपल्याला वाटणार नाही आणि तुमच्या बरोबरच जास्त मतदान उभा केलं तर त्यांच्या वार्डात मागच्या पंचवार्षिक वर्षी मध्ये इलेक्शन मध्ये नरवाडपेक्षा जादा मतांना आमच्या दोन्ही शिकार असंच होणार आहे त्याच्याही पेक्षा जास्त होणार आहे दुसरं एक तुमचं अभिनंदन मी करणार आहे जे आय लव्ह बेडक नरवाड आणि बेडकचा जो तुम्ही पूल बांधलाय तो खरो का खूपच सुंदर आहे आणि कसा व्हायला पाहिजे ते लोक मोठे आहेत सरकार मंडळी आहेत त्याने अडवलं असलं तरी की तुमचा दंता तिथं बसून आपला फोन आणि तुम्ही आम्हाला सहकार्य काम केलं पाहिजे आम्हाला मुख्यमंत्री फंडाचं जे काय आता अभियान चाललंय त्याला एक नंबर मध्ये घेऊ शकत नाही आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही सध्या नारवाडमध्ये आहोत नारवाडमध्ये आमचे दोन उमेदवार जिल्हा परिषदेचे उमेदवार अस्मिता बाळासाहेब वनमोरे आणि दुसरे उमेदवार आमच्या सौ रुपाली महेश कांबळे ह्या दोन हित उभे आहेत ह्या माध्यमातून आज इथे एक बैठक झाली बैठकीला जनसमुदाय चांगला समाधानी होता मोठा समुदाय होता माता बहिणी सगळ्या उपस्थित होत्या आज इथंही निवडणूक विकासावरती आम्ही लढत आहोत विकास आहे सरपंच इथं आपल्या आहेत सोसायटी सगळ्या आपल्या तिथं इथं आणि त्या माध्यमातून गाव हे आपलं आहे त्या माध्यमातून इथं विकासही भरपूर झाला त्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही लढत आहोत आज सगळ्यांच्या तोंड होते की चिंतेची बाब नाही मागच्या वेळी आपल्याला भावना तुम्हाला जे लीड दिलं त्याच्यापेक्षा शंभर दोनशे लीड आम्ही इथे जास्त तुम्हाला देणार आहे म्हणजे त्यांची आता त्यांना समजलं निवडणूक काय आहे तर त्या माध्यमातून आज आपल्याला इथून मला जे मतदान लीड पडलं त्यापेक्षा शंभर दोनशे लीड इथं जास्त पडण्याची शक्यता आहे आणि ते पडणारच आहे हे आम्हाला काही दुमत नाहीये आज बेडकचे ह्याला जवळून नरवाड बेडकचे दोन वॉर्ड आहेत त्या दोन वॉर्डमध्ये आमचे तिथले लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील त्यांनी आवाहन केले की इथल्यापेक्षा मी तुमचं जे मतदान आहे त्यापेक्षा जास्त मतदान मी तुम्हाला देतो तुम म्हणजे मतदान जास्तीत जास्त कोणाला द्यायचं ह्याचं कॉम्पिटिशन आमच्यात चालू झालेलं आहे पाड्याचं कॉम्पिटिशन आमच्याकडे नाही आहे आमच्याकडं विजयाचं कॉम्पिटिशन आहे त्या दृष्टिकोनातून आज ही एक बैठक संपन्न झाली आज मला खूप आनंद होतो की मी आज ह्या बेडक ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ एकशे एकोणऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत त्यामध्ये गावास जर बघायला झालं तर नरवाडला एकोणचाळीस कोटी दिलेले आहेत सत्तर लाख विजयनगरला अठरा कोटी नव्वद लाख बेडकला एकशे आठ कोटी सत्तेचाळीस लाख मलेवाडला अठरा कोटी पंचावन्न लाख असे एक एकूण मिळून आपण एकशे एकोणऐंशी कोटी चौसष्ट लाख रुपये ह्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण दिलेले हा विकास झाला आहे विकास झाला आहे विकास थांबलेला नाही आहे किंवा संपलेलाही नाही आहे त्यामुळे विकास थोडा अजून बाकी आहे आणि त्यासाठी मी विनंती करायला आलो आहे की आपण हे मिनी मंत्रालयाचे जे सदस्य निवडून त्यांना आपण मोठ्या पण त्यांना निवडून द्या पाच तारखेचं मतदान हे सात तारखेला झालेलं आहे आणि सात तारखेला आपण सकाळी लवकर जाऊन दोन पेटे असतील त्या दोन पेटेच्या समोरचं बटन आपण पहिल्या पहिल्या पेटीवर जिल्हा परिषदचं नाव असेल त्याचं चिन्ह असेल कमळ दुसऱ्या पेटीमध्ये पंचायत समितीचं नाव असेल त्याचं चिन्ह असेल कमळ तर कमळाचं बटन दाबून आपण या दोन्ही उमेदवारांना 맞지? 그런 말이죠.